श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात नवग्रह महत्त्वाचे मानले जातात. हे सर्व ग्रह विशिष्ट कालावधीनं आपापलं राशीस्थान बदलत असतात. या स्थान बदलाला प्रचंड महत्त्व असतं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. ग्रहांच्या राशी बदलाचा चांगला वाईट परिणाम सर्वच राशींवर होत असतो. या जून महिन्यात अनेक ग्रहांनी राशी परिवर्तन केलं आहे. यात सूर्य, बुध आणि शुक्रदेवाचा समावेश आहे. 12 जूनला शुक्रदेवाने मिथुन राशीत प्रवेश केला आहे, तर 14 जूनला बुधदेवाने आणि 15 जूनला सूर्यदेवाने मिथुन राशीत प्रवेश केला आहे, ज्यामुळे तब्बल 100 वर्षांनी मिथुन राशीत त्रिग्रही योग निर्माण झाला आहे. त्यामुळे काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता असते. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. या राशींचे चमकणार भाग्य. नंबर 1, मेष राशी. त्रिग्रही योगाची निर्मिती मेष राशींच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. या राशींच्या व्यक्तींच्या कामातले अडथळे दूर होऊन आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. शैक्षणिक कामात चांगले परिणाम दिसून येऊ शकतात. या राशींच्या लोकांना सुखद बदल दिसू शकतात. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नवीन संधी मिळू शकतात. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो.
तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते. या काळात तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांची साथ मिळू शकते. या काळात तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. मान सन्मान, प्रतिष्ठा व कीर्तीमध्येही चांगली वाढ होईल. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबरच्या नात्यात अधिक आनंद टिकवून राहू शकता. मंगळ तुमच्या राशीच्या आठव्या घराचा स्वामी आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला संशोधन कार्यात चांगले यश मिळू शकते. व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात चांगली प्रगती साधता येऊ शकते. त्याशिवाय त्यांना आर्थिक फायदा मिळू शकतो. तसेच इतर व्यवसायात गुंतवणुकीची संधी मिळू शकते. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. या काळात नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरदार लोकांना या काळात वेतनवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात प्रचंड यश आणि नफा देखील मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. या राशींचे लोक बुद्धिकौशल्याच्या जोरावर त्यांच्या कामाच्या ठिकाणी प्रगती करतील.
यामुळे त्यांच्या कामामुळे त्यांचे बॉस खुश होतील आणि त्यांना याचा फायदा होऊ शकतो. जर या राशीचे लोक व्यवसाय करत असेल तर त्यांना मोठा लाभ होऊ शकतो. या लोकांना नशिबाची चांगली साथ मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींना विशेष लाभ होईल. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. त्यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीतच त्रिग्रही योग बनल्याने या राशींच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीतून धनलाभ होऊ शकतो. या राशीतील लोकांचा खिसा सतत पैशाने भरलेला राहू शकतो. थांबलेली कामे मार्गी लागू शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळू शकतात. नोकरीत पगार वाढण्याचीही शक्यता आहे. एवढंच काय तर नवीन नोकरीची ऑफर येण्याचीही शक्यता आहे. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. मिथुन राशीच्या व्यक्तींना आयुष्यात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. हा काळ मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी खूप सकारात्मक असेल. या काळात शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. या राशीच्या लोकांना करिअरच्या क्षेत्रातही फायदा होऊ शकतो. यावेळी प्रमोशनसह पगार वाढू शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. हा काळ मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी खूप सकारात्मक ठरेल. या काळात शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील.
दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. हा काळ तुमच्यासाठी खूप लाभकारी असेल. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. मिथुन राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण करा. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. मिथुन राशीच्या लोकांच्या विचारपूर्वक केलेल्या योजना यशस्वी होतील. करिअरबाबत समाधानाची भावना राहील आणि तुम्हाला लोकप्रियता मिळेल. तुम्हाला पदोन्नतीसह पगारवाढीचा लाभ मिळेल. आर्थिक आघाडीवर परिस्थिती ठीक राहील आणि भविष्यासाठी बचतही करू शकाल. तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात तुमच्या कल्पनेनुसार अपेक्षित वातावरण मिळेल. अविवाहित तरुण तरुणींसाठीही लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आरोग्याच्या बाबतीत काही कमकुवत परिस्थिती होती, आता त्यात सुधारणा होताना दिसेल. त्यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना त्रिग्रही योग बनल्याने या काळात चांगली बातमी मिळू शकते. मोठा धनलाभ होऊ शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधांमध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहेत. ज्यांचे अद्याप लग्न झालेले नाही त्यांना लग्नाचं चांगलं स्थळ येऊ शकते. शनिदेवाच्या कृपेने तूळ राशीच्या लोकांना अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळू शकते. या काळात नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. यावेळी नवीन नोकरीच्या संधीही मिळू शकतात. तुमच्या आवडीच्या कोणत्याही ठिकाणी पोस्टिंग मिळू शकता.
जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. तुमच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. मन शांत राहणार आहे. या काळात तुमचं उत्पन्न वाढू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळू शकते. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. तूळ राशीच्या व्यक्तींना खूप सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील करा. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. या काळात शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. तूळ राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम पाहायला मिळतील. नवीन कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. नोकरीत बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. ज्यांना नोकरी बदलायची आहे आणि चांगली संधी मिळत आहे ते त्याचा फायदा घेऊ शकतात. व्यापारी वर्गाला व्यवसायात रुची राहील आणि त्यांना मिळणाऱ्या नफ्याने आनंद होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.